loksabhaelection2024 याच्या पूर्वतयारीवरती आणि या तयारीवरती काही भागांमधले लोकसभा इलेक्शन अर्थात खासदारकीचं इलेक्शन लागलं सुद्धा आणि इथलं आटोपलं सुद्धा. 7 टप्प्यामध्ये जे काही इलेक्शन भारतामध्ये होणार आहे याच्यामध्ये आता एक टप्पा 13 तारखेला येऊन ठेपलाय सुद्धा. तो टप्पा म्हणजे मावळ लोकसभा 2024 या खासदारकीच्या उमेदवाराला किंवा कोणत्या खासदाराला, नवख्या नेत्याला किंवा नवख्या एखाद्या पक्षाच्या अपक्षाच्या कुणाला नक्की मत टाकायचं याच्यावर मावळच्या मतदारांची जर का आता आपण जर का एक शहानिशा केली किंवा त्यांच्या मनातलं जर का ओळखायचा प्रयत्न जर का केला तर आता संजोग वाघेरे यांच्या नावाची हवा किंवा मशालीची हवा येथे जास्त आहे असं आपल्याला वाटतं सुद्धा. परंतु नक्की श्रीरंग आप्पा बारणे यांना पराभूत करून संजोग वाघेरे हे मशाल पेटवतील का, याच विषयावरती आज आपण येथे चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी समीर खंडागळे आणि तुम्ही पाहताय Vaicharic Dhingana. तुम्ही जर का या चॅनलवरती अजूनही नवीन जर का असाल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आम्ही पाठवलेले सगळेच व्हिडिओ हे तुमच्यापर्यंत पोहोचतील. श्रीरंग आप्पा बारणे हे मावळचे 2 वेळा खासदार झालेत सुद्धा, तिसरा टर्म आत्ता ते लढतात सुद्धा. जर आत्ता त्यांनी बाजी जर का मारली तर मावळमध्ये तिसऱ्यांदा ते विजयी होतील. श्रीरंग आप्पा बारणे यांची विकास कामे याच्या अगोदर आहेत सुद्धा, काही लोकांना त्यांची कामं आहेत किंवा नाहीत याच्यावरती जर का लोकांचा कौल जर का घ्यायचा जर का म्हटला तर 70 ते 80% लोक असे म्हणतात की श्रीरंग आप्पा बारणे यांनी आमच्या या मावळ विभागामध्ये काहीही काम केलेलं नाही. परंतु जे त्यांच्या पक्षाचे लोक किंवा सर्वसामान्य ज्यांना श्रीरंग आप्पा बारणे यांचं काम आवडतं ते श्रीरंग आप्पा बारणे यांना मतदान करतील सुद्धा. परंतु याच्यामध्ये राजकीय आघाडीमधली किंवा राजकीय महायुती असू दे, महाविकास आघाडी असू दे, याच्यामध्ये बिघाडी होण्याचं काम किंवा जर सुरळीतपणे जर का एका हाती जर का मतदान जर का झालं तर संजोग वाघेरे हे सुद्धा आप्पा बारणे यांना हरवून येथे खासदार होऊ सुद्धा शकतात. परंतु याच्या मागचा जर का इतिहास जर का आपण जर का पाहिला तर श्रीरंग आप्पा बारणे हे मागच्या वेळेला शिवसेनेतून लढले होते आणि आता शिवसेनेचे 2 गट झालेले आहेत. जास्तीचा लीड किंवा जास्त मतदान घेऊन श्रीरंग आप्पा बारणे या मावळ खासदारकीला जे काही उमेदवार होते येथे त्यांचा जोर सुद्धा होता. परंतु आता श्रीरंग आप्पा बारणे यांची हवा ओसरत जाऊन नवीन आलेले महाविकास आघाडी अर्थात इंडिया आघाडी बरोबर असणारी महाविकास आघाडी मशाल चिन्हावरती जे काही संजोग वाघेरे आता श्रीरंग आप्पा बारणे यांच्याबरोबर जी काही लढत करत आहेत याच्यामध्ये 30 ते 40% जास्त हवाई संजोग वाघेरे यांची मावळमध्ये चालू सुद्धा आहे. परंतु असं काय झालं की श्रीरंग आप्पा बारणे यांना टप देणारा नवीन उमेदवार या मावळमध्ये तयार झाला. याचं कारण असंच की शिवसेनेचे दोन गट झाल्याच्या नंतर एक शिंदे गट आणि एक ठाकरे गट. धनुष्यबाण हा शिंदे गटाकडे गेला आणि मशाल ही ठाकरे गटाकडे राहिली. परंतु उद्धव ठाकरे यांनी महाविकास आघाडी तयार करत किंवा महाविकास आघाडीमध्ये जाऊन शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस यांना सोबतीला घेऊन आपले उमेदवार हे डिक्लेअर सुद्धा केले. परंतु याचाच फायदा हा उद्धव ठाकरे यांच्या या मशालीला अर्थात ठाकरे गटाला झाला सुद्धा. परंतु जर का उद्धव ठाकरे गट जर भाजपाला आणि शिंदे गटाला जर का डॅमेज करू पाहतोय तर याचं कारण एकच की काँग्रेस आणि राष्ट्रवादी मधला शरद पवार गट हा जर का शिवसेना अर्थात आपल्या पक्षाबरोबर जर का राहिला तर याचा निश्चित फायदा हा आपल्याला होईल. याच्यामुळेच नवखे उमेदवार जरी दिले तरी सहानुभूतीच्या जोरावरती उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या या पक्षाला, या मशालीला नक्कीच मतदान करण्यासाठी लोक सज्ज सुद्धा झालेत. हा मावळचा इतिहास किंवा मावळमध्ये ज्या ठाकरे गटाकडून उमेदवारी घेऊन श्रीरंग आप्पा बारणे उमेदवार राहिले होते किंवा उमेदवारी जाहीर केली होती तेव्हा शिवसेनेकडून ते दोन वेळा खासदार सुद्धा झाले. परंतु तिसऱ्यांदा त्यांच्याच पक्ष किंवा त्यांच्याच पक्षाने त्यांना आता धोका देण्याचं ठरवलंय किंवा जे काही अगोदर शिंदे गटाकडून जे काही उमेदवार होते किंवा जे कोणी आमदार खासदार जेव्हा शिवसेना ठाकरे गट फुटला अर्थात शिवसेना फुटली त्यातून त्यांनी नवीन पक्ष स्थापन केला आणि याच नवीन पक्षाकडे त्यांनी धनुष्यबाण हेरून घेतलं सुद्धा होतं. परंतु याचाच फटका आता सहानुभूतीच्या जोरावरती हा उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या नावाखाली किंवा मशालीखाली उद्धव बाळासाहेब ठाकरे अर्थात बाळासाहेब ठाकरे यांच्या नावाचा वापर किंवा यांच्या सहानुभूतीच्या जोरावरती कोरोना काळामध्ये मुख्यमंत्री असताना बाळासाहेब ठाकरे यांचे चिरंजीव उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी केलेली कामं या जोरावरती संजोग वाघेरे पाटील यांची हवा आता मावळमध्ये जास्तीची होत सुद्धा झाली आहे. परंतु याच्यामध्येच संजोग वाघेरे पाटील अर्थात उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या गटाने महाविकास आघाडीने धोका आहे सुद्धा महाविकास आघाडीला किंवा धोका नाही सुद्धा, परंतु 70 ते 80% लोकांचं म्हणणं असं आहे की आम्ही संजोग वाघेरे यांना मतदान करू, आप्पा बारणे यांना मतदान करणार नाहीत. परंतु जर याच्या उलट भाजपा आणि शिंदेगट यांनी जर का जोर जर का लावला, मतदान जर का फिरलं किंवा हवा निवडणुकीच्या वेळेला ज्याची असते त्याची सीट लागते सुद्धा, परंतु काही भागामध्ये असं सुद्धा होतं की ज्याची हवा त्याचा खासदार किंवा आमदार एकेकाळी पडताना सुद्धा आपल्याला 2019 2014ला दिसलाय सुद्धा. त्याच्यामुळे येथे संजोग वाघेरे यांना जरी मतदान होणार जरी असेल, ते खासदार जरी होणार जरी असतील, ते नवखे जरी खासदार आता होणार असतील तरी सुद्धा सहानुभूती ही एक मतदारांची निशाणी सुद्धा असेल आणि या सहानुभूतीच्या जोरावरती संजोग वाघेरे पाटील हे याच श्रीरंग आप्पा बारणे यांना पराभूत करून खासदार होतील सुद्धा. नक्की श्रीरंग आप्पा बारणे यांना हरवून संजोग वाघेरे हे खासदार होतील का? मशाल येथे चालेल का? महाविकास आघाडी काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस याचा फायदा हा संजोग वाघेरे यांना होईल का? तुम्हाला नक्की काय वाटतंय तुम्ही आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आम्ही तुमच्या कमेंटची वाट बघतोय. तुम्ही जर का या चॅनलवरती अजूनही नवीन जर का असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आम्ही पाठवलेले सगळेच व्हिडिओ हे तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.